नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बोटीला कवर टाकायला आणि इथं बघाल की आपण कवर आणलेलं आहे. मित्रांनो, हा कवर बोटीत पाणी घुसू नये यासाठी लावला जातो. तुम्ही बघतच असाल की पाऊस भरपूर असतो इकडं आणि पाणी पण भरपूर भरतं बोटीमध्ये, तर पाणी हे आज शिरू नये यासाठी आम्ही कवर बांधत आहे. आता आता आम्ही हे सगळं साहित्य वगैरे गोळा केलेलं आहे, म्हणजे रशी असेल किंवा कागद असेल किंवा भरपूर साहित्य आम्ही गोळा करून आणलेले नदीकाठी. खूप पाऊस आल्यामुळे आम्ही थोडं थांबलो, नंतर परत एकदा कामाला सुरुवात केली. मित्रांनो, तुम्ही बघत असाल पावसामुळं इंजिनपर्यंत किती पाणी येतं आणि इंजिनसुद्धा भिजते पावसात, म्हणून आपण बोटीला कवर बांधत असतो. दरवर्षी हा कवर बांधायला लागतो, भरपूर मेहनत असते मित्रांनो. आत्ता मेन काम चालू झालं ते म्हणजे कवर बांधायचं काम चालू झालं. सुरुवातीला आपण पहिली रशी बांधून घेतली, जेणेकरून काय होतं की वरचा बांधलेला कागद हा आतल्या बाजूला जाऊ नये यासाठी आपण रशी बांधून घेतली. आपण ही रशी कशी बांधली तुम्ही ह्या व्हिडिओत बघू शकत असाल की आपण वरचा कागद आत जाऊ नये यासाठी आपण कसे ते बांधले वगैरे तुम्ही बघतच असाल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघत असाल की आता पाणी काहीही नाही, बोटी आपल्या सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत. तर कोयना डॅमचं हे बॅकवॉटर असल्यामुळं पाणी आता सध्या ही अवस्था आहे, पण दीड महिन्यात पाऊस पूर्ण असला तर हे पाणी संपूर्ण फुल भरतं, म्हणजे एकशे पाच टी एम सी हे पाणी संपूर्ण भरतं. त्यानंतर पर्यटनाला परत एकदा नव्याने सुरुवात होते. आत्ता बोटीवर कागद टाकायला सुरुवात झाली होती. सुरुवातीला आम्ही कागद घेऊन कागद प्रॉपर पसरवत होतो, जेणेकरून आपल्याला नंतर व्यवस्थित बांधता येईल. कागद बनवतानाच मित्रांनो आपण प्रॉपर मेजरमेंट केलेलं होतं, म्हणजे लांबी असेल रुंदी असेल प्रॉपर आपण मेजरमेंट केलेलं होतं, जेणेकरून कागद कमी पण पडू नये आणि जास्त पण वाटू नये म्हणून. थोड्या वेळाने आपण बोटीवर प्रॉपर कागद पसरून ठेवला होता. आता वेळ होती ती म्हणजे कागद बांधायची होती प्रॉपर, जेणेकरून वाऱ्याने किंवा पावसाने कागद उडून जाऊ नये यासाठी बांधायची पहिली तयारी चालू झालेली होती. मित्रांनो, दरवर्षी अशी बोट बांधायला लागते जेणेकरून पाऊस आत येऊ नये आणि वादळातसुद्धा बोट व्यवस्थित राहील किंवा कस्टमरसाठी व्यवस्थित न भिजता वगैरे प्रवास करता येईल यासाठी कवर बांधला जातो. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओत बघत असाल की सगळी मदत करायला सगळी फॅमिलीच आहे माझी, बाकी कोणच नाही, बाहेरचं कोणच नाही, आम्ही सगळी फॅमिलीच कवर बांधतोय आणि हे एक प्रकारचे टीमवर्क म्हणतात त्या प्रकारे आहे.
मित्रांनो, आपला ऐंशी टक्के कवर बांधून झालेला होता. तुम्ही बघतच असाल की आपण कागद टाकून त्याच्यावरून प्रॉपर दोऱ्या फिटिंग करतोय. आणि फक्त आता राहिलं आहे तो म्हणजे मागचा जो सुकून असतो, फॅन असतो, पंखा, त्याच्यावरचा जो सुकून असतो त्याचा कवर एक राहिला बांधायचा आणि ह्या ज्या शिड्या असतात पुढच्या त्याचा कवर बांधायचा राहिलेला. मित्रांनो, शिड्यांपासला कवर आपण प्रॉपर बांधला होता, आता टेन्शन नव्हतं, पाऊस पुढून तरी आत येणार नव्हता. तर राहिलं होतं ते म्हणजे मागून कवर बांधायला राहिलेलं सुकनाला. मित्रांनो, ही जी बाजू आहे त्याला सुकून म्हणतात. एक प्रकारे जसं गाडीला स्टेअरिंग असतं तसंच सुकून स्टेअरिंगसारखं काम करत असतं. तर आता हा एक कवर बांधल्यावर आपलं काम ऑलमोस्ट डन झालेलं होतं शंभर टक्के. तुम्ही बघतच असाल आतून कवर हा असा दिसणार आहे. जेव्हा पर्यटक बसतील बोटीमध्ये तेव्हा हा कवर वर करता येतो आणि कवर वर करून बांधता सुद्धा होतो. जेव्हा पाऊस येईल तेव्हा हा कवर खाली करतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायला अजून एक आनंद होतो की आपल्या सगळ्या व्हिडिओंचे मिळून टोटल व्ह्यूज आपले एक लाख होतील. आणि खरंच मित्रांनो, खूप सारा सपोर्ट केला तुम्ही लोकांनी. तर ह्या पण व्हिडिओला जेवढं शेअर करता येईल तेवढं मित्रांनो करा. तर तुम्हाला बोट बांधायची पद्धत कशी वाटली हे तुम्ही कमेंट करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.